My name is Rinky आणि आज आपण एक सिम्पल अशी रेसिपी तयार करणार आहोत. तर मी असा सिम्पल असा केक करणार. तर केक करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक वाटी बिस्किट लागणार आहे. सो मी हे ओरिओचे बिस्किट घेतलेले आहे. सो हे पॅकेट्स आहे, याच्यामध्ये खूप साऱ्या ओरिओ बिस्किट असतात, ते आपण यूज केलेलं आहे. त्यानंतर एक वाटी आपल्याला दूध लागेल आणि त्यानंतर इनो एक पॅकेट लागेल. सर मी सर्वात प्रथम काय करणार, पाहू शकता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ओरिओचे जे मोठे पॅकेट्स असतात म्हणजे बिस्किटे, ते यामध्ये मी घेतलेले आहेत. सो आता मी त्यामध्ये ही एक वाटी शुगर आहे ती मी यामध्ये ॲड करते, कारण शुगर तेवढी यामध्ये लागणार आहे. आणि सो आपण थोडंसं यामध्ये मिल्क टाकूया, कारण ते कशाला चवीनुसार नंतर आपण टाकणारच आहोत. आणि यानंतर आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकणार आहोत, जास्त पाणी नाही टाकायचं कारण तयारी करून घेऊया. सो मी इथे कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये एक वाटी पाणी आणि ही जाळी टाकून ठेवली आहे, कारण हे कमीत कमी 2 ते 3 मिनटं असं ठेवल्यानंतर केक छान बेक होतो, म्हणून मी ही प्रोसिजर पहिली केली आहे. सो आपण कुकरला मेन म्हणजे सिट्टी नाही लावणार आहोत आणि खाली रब्बरही नाही लावणार आहोत. सो ही जी मी असं या प्रकारे हे केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे आता 5 मिनटं आपण असं तापत ठेवायचं आणि त्यानंतर आपण इथे वळूया. सो मी हे काही म्हणजे थोडीफार साखर यामध्ये विरघळली नाहीये, कारण आपण या पद्धतीने तयार केलेलं आहोत. सो आपण थोडं थोडं हलकं हलकं दूध टाकून यामध्ये मिश्रण फॅट करून घेऊया. ओके, अशा प्रकारे हा केकचं बॅटर मी तयार केलेलं आहे. सो मी आता हे कुकरमध्ये ठेवणार आहे. तशी पण आपली कुकरची जी फ्लेम आहे ती बघू शकता तुम्ही, थोडं थोडं पाणी बॉईल होत आहे आतमध्ये. सो मी हे घेणार आणि यामध्ये आपण कुकर ठेवूया. हा डब्बा मी यामध्ये ठेवला आहे व्यवस्थित असा, आणि जरा गॅस मी स्लो होता तो जरा फास्ट करते. आणि यानंतर आपण याला रब्बल आणि सेटी अजिबात रावलेली नाही आहे. सो मी याला असं लावून घेते व्यवस्थित आणि मध्यम आचेवर हे आपण शिजवणार आहोत. हे आपलं असं बॅटर झालंय. सो त्यामध्ये आपण 1 कप इनो ॲड करूया. हे इनो यामध्ये टाकणार आणि त्यानंतर थोडंसं दूध, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं त्या पद्धतीने. सो मी याच्यात थोडंसं दूध ॲड केलं आहे. हा बघा, हा असा फेस आलाय. सो आपण आता याला असं मस्तपैकी बॅटर हे तयार करून घेणार आहोत. आणि डब्याला मी थोडं थोडं तेल, म्हणजे जे मी तेल घेतलंय ते असे छान अगदी असं लावून घ्यायचं, म्हणजे ग्रीस होईल या पद्धतीने. मग हे बॅटर यामध्ये मी मिक्स करणार आहे आणि शेवटी मी तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवेनच. फायनल रिझल्ट असा आलेला आहे. सो मी आता हा केक आहे तो ह्या प्लेट्समध्ये काढून घेते. रिझल्ट असा आहे, तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही नक्की सांगा, कारण हे जे तुम्हाला छोटे छोटे जे क्रीम दिसत आहेत ना, ही मी ओरिओ बिस्किटच्या ज्या आतमध्ये जी क्रीम असते ते छोटे छोटे तुकडे करून मी यामध्ये ठेवलेली आहे. सो एक नंबर झाला आहे केक, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे.